गोष्टी दूर सोडा, पण निदान पाचवी अनुसूची दिलेली आहे आणि सहावी अनुसूची त्याचा तरी रिस्पेक्ट करा. आज त्याच्यामध्ये पण सगळं गोलमेशल पेसा कायदा लावलाय, ग्रामसभा आणली. आता संविधानामध्ये जेव्हा लोकसभेमध्ये एखादं बिल पास करायचं तेव्हा 2/3 तुम्हाला काय पाहिजे? मेजॉरिटी पाहिजे. आमच्याकडे काय केलंय, ग्रामसभेमध्ये फक्त 100 लोक, म्हणजे 1/3 पण नाही. इथे आमच्यासोबत मजाक लावलेला आहे. म्हणजे सरकारला जे पाहिजे ते तुम्ही करून घ्यायचं. 5000 लोक असतील त्या गावामध्ये तर फक्त 100 लोकांनी संमती दिली तरी प्रोजेक्ट पास. आमच्याशी मजाक लावलेला आहे, हे लक्षात घ्या. ग्रामसभा जरी असली तरी एक फसवं आपल्या समोर वाढून ठेवलेलं आहे, आता विचार करायला पाहिजे. त्याच्यामध्ये पण पेसा गावं घोषित केली, म्हणजे 5000 लोकांचं गाव आहे, त्याच्यामध्ये जरी एक 500 लोक एका पाड्यामध्ये राहतात आणि तिकडून जर बुलेट ट्रेन जाते तर 500 लोकांची ग्रामसभेमध्ये 100 लोक आली तरी ठराव पास. हे लक्षात घेण्यासारखं आहे. आणि म्हणून मी तिथून सुरुवात केली की आम्ही आदिवासी होतो, संविधान नव्हतं तेव्हा जे आमचे अधिकार आहेत आणि हे कायद्याने आमच्यासाठी अधिकार वाटून ठेवलेले आहेत, ह्याच्यावर आम्हाला गांभीर्याने चिंतन करणं गरजेचं आहे. भारत स्वतंत्र होता होता कुळ कायदा आणला, कसेल त्याची जमीन. कुठला सावकार नांगर घेऊन फिरला होता, कुठला बैलाच्या मागे फिरला होता, है ना? ती पण जमीन आम्हाला मिळत नाही. साधा कुळ संरक्षित कुळ तेही उडवलं जातं की आदिवासी जमीन कसं, तेव्हा तिथून पण आम्हाला बेदखल केलं जातं. ही परिस्थिती आहे. आणि सगळ्यात वाईट गोष्ट की पाचव्या अनुसूचित क्षेत्रातली जमीन आदिवासी समूहाची आहे. समता जजमेंट सांगतं की सरकार हे एक ट्रस्टी आहे, ते मालक नाही. आदिवासीची जमीन कोणीच घेऊ शकत नाही, त्याच्यासाठी प्रोव्हिजन्स आहे, मायनिंग ऍक्ट आहेत. खदान काढायची असेल तर एक उदाहरण मी नेहमी अभ्यास करतो, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्या भागामध्ये आम्हाला संविधानामध्ये आदिवासी सांगितलं जात नाही, परंतु तिथे ज्या जंगल कामगार सोसायटी होत्या त्याचं नाव काय होतं? आदिवासी जंगल कामगार सोसायटी. म्हणजे जंगल कोणी तोडलं? आदिवासींनी, बरोबर की नाही? हे लक्षात घ्या. म्हणजे तुमच्याच हातून तुमचा काटा काढलेला आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. इथे तुम्ही आम्हाला अधिकार देत नाही, पण जंगल तोडायचं तर सोसायट्या कोणी स्थापन केल्या? आदिवासींना तेवढी नव्हती अक्कल, सरकारने पुढे केलं, कॉन्ट्रॅक्टर लावले आणि आदिवासी जंगल कामगार सोसायट्या बनवल्या. म्हणजे तुम्हाला अधिकार, ही कुऱ्हाड घ्या आणि जंगल साफ करा, उरलेलं सगळं मोकळं रान होईल. तिथे आम्ही मग सावकार सांगेल, ह्या सफाळा स्टेशन पासून ते नरोड्यापर्यंत जेवढं जंगल साफ झालेलं आहे माझ्या कॉन्ट्रॅक्टरने साफ केलेलं आहे. मग तलाठ्याला सांगायचं सातबारावर कोणाचं नाव लिहायचं? माझं नाव लिहायचं. म्हणजे जंगल आम्ही साफ करायचं, मालक ते बनलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ह्या गोष्टीचा आपण गांभीर्याने विचार करणं गरजेचं आहे. हे जे काही कायदे दिलेले आहेत हे कायदे त्यांच्यासाठी आहेत, तुमच्यावर राज्य करण्यासाठी आहेत, तुमच्यासाठी कायदे नाही. आणि म्हणून मी लोकांना सांगतोय की पेसा कायद्याला, FRA ला अजूनही आपले लोक झोपेत आहेत, जिंदाबाद मुर्दाबाद करतायत, या संघटनेचा झेंडा घेतायत, FRA चा फॉर्म भरायचा ते पलाटावरून भानगडी करतायत, पण सामूहिक वन हक्क भरायला कोणी पुढे येत नाही. निदान ही शेवटची संधी आहे. सरकार तुम्हाला संधी देते की बाबा आहे FRA चा कायदा तर सामूहिक वन हक्क भरा.
आपले काय आहे, 500 एकर जमीन आहे फॉरेस्टची, पण आम्ही 100 एकर मध्येच खुश आहोत. 400 एकर कोणाला द्यायची आहे? फॉरेस्टला द्यायची आहे. मग अदानी अंबानीसारख्या कॉर्पोरेटला ती जमीन आंदण द्यायची. हे पुढचं भविष्य आहे. आणि म्हणून मी लोकांना सांगतोय, निदान तेवढं एक कायद्याचं आहे ते तरी करा आणि सामूहिक वन हक्क भरा. निदान तेवढं जंगल तरी प्रोटेक्ट होईल, आम्हाला ते जगण्यासाठी कामाला येईल. पण लोक ना प्लॉट मिळालाच पाहिजे म्हणून जाऊन धरणे आंदोलन करते, पण गावामध्ये ग्रामसभेच्या माध्यमातून जे करायचं ते करणार नाही. ही परिस्थिती आहे. आणि म्हणून काही गोष्टी आपण लोकांनी समजून घेतल्या पाहिजेत. हक्काधिकाराच्या गोष्टी करत असताना ठीक आहे, आंदोलनाची काही आता गोष्टी बदलल्या पण पाहिजेत. आपण पूर्वीसारखा क्रांतीवीरांसारखा लढा घेऊन शस्त्र घेऊन नाही लढू शकत आहे, पण अहिंसेच्या मार्गाने जर लाखोंच्या संख्येने आपण जर एकत्र उतरलो तर बऱ्याच गोष्टी परिवर्तन होऊ शकतात, जे शेतकऱ्यांच्या आंदोलनाने करून दाखवलेले आहे. 3 काळे कायदे, 3 जे काय आणलं होतं बिल, ते शेवटी नाकारलेलं आहे. तर ही गोष्ट आपल्या हातामध्ये आहे, कारण परिस्थिती बदलली आहे. आपण आज बिरसा मुंडांसारखं किंवा तंट्या मामासारखं, राघोजीसारखं लढू शकत नाही, परंतु आपल्याकडे जी आपला प्राप्त लोकशाहीच्या हातामध्ये हत्यार आहे त्याचा वापर करून आपण लढायला शिकलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आणि म्हणून आपल्या हक्काधिकाराच्या गोष्टी करत असताना आज जे आता उदाहरण सांगितलं सोनम वांगचुक, मागच्या 2 ऑक्टोबरला आम्ही त्यांना भेटलो होतो, कारण 1000 किलोमीटर तिथून ते मला वाटतं 10 सप्टेंबरला निघाले होते चालत, ते 2 ऑक्टोबरला दिल्लीला पोहोचले होते. आणि 2 ऑक्टोबरला निहत्ते लोक होते, 500 लोक चालत आले होते, तरी त्यांना डिटेन करून ठेवलं होतं, जेलमध्ये घालून ठेवलं होतं. एवढं सरकार ह्या गोष्टीला घाबरतं. आणि आज परिस्थिती काय, त्या माणसाने काय मागणी केली की आम्हाला एक स्वतंत्र राज्य द्या, 6वी अनुसूची लागू करा आणि स्पेशल कमिशन लावून आणि आमच्या इथल्या स्थानिक लोकांना नोकऱ्या मिळायला पाहिजे. एवढ्या 3 मागण्या होत्या. आणि ज्या माणसाच्या नावावर 400 पेटंट्स आहेत, ज्याने एक शिक्षणामध्ये एक आमूलाग्र बदल केला, त्याला देशद्रोही ठरवून आणि जेलमध्ये टाकलेलं आहे. आणि ह्या गोष्टीसाठी पण आपल्या सगळ्या समाजाने त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. चुकीचं असं काही नाही, संविधानिक मागणी आहे ह्याच्या पलीकडे. आणि तुम्ही मेमोरंडम लिहून दिलं होतं 2019ला की आम्ही तुम्हाला हे देऊ, आणि आज सरकार शब्द फिरवलेला आहे. आणि म्हणून आपल्या हक्काधिकारांच्या गोष्टी करत असताना जे युएनचे अधिकार आहेत, 13 सप्टेंबर 2007 साली युएन आपल्याला United Nation Declaration Right of Indigenous People. पण शोकांतिका अशी आहे, मला असं नेहमी वाटतं की आपल्या देशामध्ये आपल्याला हक्क कधी मिळतील जेव्हा प्रत्येक आदिवासी आदिवासी होईल. मी खूप महत्वाचं स्टेटमेंट करतोय. जेव्हा प्रत्येक आदिवासी, जे काही 15 करोड आदिवासी आहेत ते आदिवासी होतील. आज आम्ही हिंदू मध्ये आहोत, आम्ही ख्रिश्चन मध्ये आहोत, आम्ही अमक्या बैठकमध्ये आहोत, अमक्या बैठकमध्ये, आम्ही ह्या जमातीचे लोक आहोत, आम्ही ह्या संघटनेचे लोक आहोत, आम्ही इथेच वाटलेलो आहोत. आणि म्हणून आपला लढा पुढे जात नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कारण प्रत्येकाच्या बॅरियर्स ठरलेले आहेत की माझं कुंपण ते माझं कुंपण ते माझं कुंपण, आणि आम्ही हक्काच्या गोष्टी करतोय. आणि जोपर्यंत मी नेहमी सांगतो, एखादी बिल्डिंग बांधायची असेल, एक तर दगडच वापरा नाही तर एक तर विटाच वापरा, तर ते सारखं दिसणार आहे. बरोबर आहे ना? दगड वीट घुसवली तर ते होणार नाही. आणि म्हणून माझी कळकळीची विनंती आहे की आपण आदिवासी बनायला शिकलं पाहिजे, तर ही लढाई पुढे जाणार आहे. कारण आपणच भरकटलेलो आहोत.
आता बघतो आंदोलन चाललंय, हे इकडे ख्रिश्चन विरोध आहे, इकडे पंठवाल्यांचा विरोध आहे, तेही आदिवासी हेही आदिवासी, कोणीच विचार करायला तयार नाही. ह्याच्यातून आपण साध्य काय करणार आहोत? पहिले स्वतः आदिवासी बना ना. मी त्या दिवशी फेसबुकला लिहिलं, जे बंजारा आणि धनगर घुसायला नाही पाहिजे आंदोलन करतायत आणि ते दांडिया नाचायला जात आहेत, है ना? तुम्ही कुठलं आंदोलन चालवताय? पहिले सुरुवात स्वतःपासून करा ना, तर लोकांना तुम्ही काहीतरी सांगू शकता. तेच चालणार आहे. आणि म्हणून ह्या गोष्टी करत असताना, हक्काधिकाराची जाणीव करत असताना, चार्टर खूप चांगला आहे, 46 कलम दिली 13 सप्टेंबर 2007ला, तर ते अंमल कोणी करायचा? 9 ऑगस्ट जसं जागतिक आदिवासी दिवस आहे तसा 13 सप्टेंबर जागतिक आदिवासी अधिकार दिवस आहे. पण इथे शोकांतिका आमची राष्ट्रपती आम्हाला आदिवासी दिवसाची शुभेच्छा देत नाही. आमचा आदिवासी विकास मंत्री सांगतो ऑफिशियली की आदिवासी दिवस साजरा करायचे नाही. इथून आमची सुरुवात आहे. म्हणजे संघर्ष केवढा मोठा आहे ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आहे ना, हे उघड आहे, हे आमची खंत आहे. आम्ही 11 करोड 15 करोड आदिवासी असताना आम्हाला आदिवासी दिवसाची शुभेच्छा दिली जात नाही, मग आदिवासींच्या हक्काधिकार तर फार दूरची गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी आता जनतेने विचार करण्याची गरज आहे. आपण आपले लोकप्रतिनिधी सांगतोय, परत त्या विचारावरती आहेत का, हाही मोठा तपासाचा भाग आहे. ते करणं गरजेचं आहे. कारण आज 40 दिवस झाले, 45 दिवस मुलं तिथे संघर्ष करतायत. मग ह्या सारी बिलं पास होताना कुठे होतात? त्याच विधानसभेत होतात ना. तिथे विरोध केला पाहिजे होता, तेव्हा काय होत नाही. आणि म्हणून मी एक ठिकाणी लिहिलेलं आहे की आदिवासीच्या जमिनीवर पहिलं संविधान लावलं, नंतर कायदे आले, नंतर तुम्ही 5वी अनुसूची आणली, 6वी अनुसूची आणली, मग कुळ कायदा आणला, मग पेसा कायदा आणला, FRA आणलं, है ना, नंतर ॲट्रॉसिटी पण आणली, आणि आता भाड्यावर जमीन देणार म्हणून हे आणलेलं. हे सगळं लोकांनी विचार करण्यासारखी गोष्ट आहे की हे काय करायला बघतायत. म्हणून आदिवासी म्हणून आपले जे हक्क अधिकार आहेत ते आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मी नेहमी सांगतो, मला इथं दोन कोर्टाचे व्यक्ती बसलेले आहेत, तिथे खाली लिहिलेलं असतं नैसर्गिक न्याय तत्वानुसार, आहे ना, नैसर्गिक न्याय तत्वानुसार. हा, मग नैसर्गिक न्याय म्हणजे काय? मग आदिवासीचा नैसर्गिक न्याय कुठे आहे याचा आम्हाला विचार करावा लागणार. आणि म्हणून कायदे आहेत त्याचा वापर करायला नीटपणे शिकलं पाहिजे. म्हणून मी नेहमी सांगतोय, लोकांना खूप बरं वाटतं की पेसा कायदा आहे, पण मी नेहमी सांगतो पेसा कायदा ही दुधारी तलवार आहे. कारण सरकारला कुठल्या प्रोजेक्टसाठी ग्रामसभेचा ठराव पाहिजे तर त्या पद्धतीने घेतला जात असतो. हे तेवढंच खरं आहे. कारण एक छोटंसं उदाहरण सांगतो ग्रामसभेची मजेदार, कुठलं सूत्रकारचं. ऍक्च्युअल पेसा कायदा आहे, ग्रामसभा आहे, अनुसूचित क्षेत्र आहे, परंतु तिथलं ब्लास्टिंग करायचं होतं मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेसाठी. मग ते ब्लास्टिंग करताना कोणाची परवानगी पाहिजे? ग्रामसभेची. मग ग्रामसभेचा कोरम कसा पुरा करायचा? तर ते मी पत्र नीट वाचलं, त्या पत्रामध्ये काय लिहिलं होतं? बचत गटासाठी अशी स्कीम आहे आणि वन हक्क दाव्यांबद्दल आपल्याला चर्चा करायची आहे, बरोबर की नाही?
बचत गटाच्या महिला सांगितलं, बचत आहे, महिलांचं कोरम पूर्ण, आपला माणूस पलाटासाठी वेडा आहे, आली सगळी जमा झाली, म्हणजे तुम्हाला 100 काय 200 लोक एका ठिकाणी मिळणार. आणि अशा पद्धतीने तो कोरम पूर्ण केला, ब्लास्टिंग झालं, बरोबर ना? आणि फॉरेस्टची जमीन हायवेसाठी वर्ग करण्यात आली. कोणाकडून? ग्रामसभेच्या माध्यमातून. म्हणजे कायदेशीर ते बरोबर आहे, तुम्ही त्याला अडवू शकत. कोर्टात कागद गेल्यानंतर काय सांगणार आहेत? आमच्याकडे काय आहे? ग्रामसभेचा ठराव आहे. सिंपल गोष्ट आहे, हे कायदेशीर बरोबर आहे. आणि हे त्यांनी मधला मार्ग सुरू केलेला आहे. आणि म्हणून आपल्या लोकांनी पण कायदा नीट समजून घेतला पाहिजे की तो आपल्या फायद्यासाठी का सरकारच्या फायद्यासाठी. म्हणून उठसूट ग्रामसभा, ग्रामसभा पण सांगतोय, पण ती आपल्यासाठी नाही, तर जी पाचव्या अनुसूचित क्षेत्रातली जी जमीन, फिफ्थ शेड्यूलची जमीन ही आदिवासी समूहाची आहे, त्याच्यामध्ये होल पाडण्यासाठी, भोग पाडण्यासाठी त्या लोकांनी एक तयार केलेले एक हत्यार आहे, आपण लोकांनी समजलं पाहिजे. बरोबर आहे ना? आपल्याला काय, कलेक्टर साहेबांनी कागद पाठवलाय, बीडीओ साहेबांनी कागद पाठवलाय, ह्याच्यावर काय करायचं? आम्हाला ग्रामसभेचा ठराव द्यायचा आहे. ते फायद्याचा आहे का नुकसानचा आहे, आम्ही त्याचा विचार करत नाही. आणि म्हणून ह्या अधिकारांची गोष्ट करत असताना काही गोष्टी आपल्या लोकांनी समजून घेतलं पाहिजे. हा लढा, संघर्ष, कारण ह्या धार्मिकतेच्या गोष्टीमध्ये आपणच अडकत पडलो, आपणच आपसात भांडतो. म्हणून मला सगळ्यांना विनंती आहे की पहिले स्वतः आदिवासी बना, मी कोण आहे ह्याची जाणीव करा, आपोआपच बाकीच्या बाजूला गोष्टी होणार आहेत. आणि म्हणून आपल्या या हक्का अधिकारांची जाणीव जागृती करत असताना, आपल्याला चळवळ म्हणून बघत असताना आपल्यातले बॅरियर्स आहेत ते बाजूला ठेवले पाहिजेत आणि समाज म्हणून आपण एकत्र आलं पाहिजे. म्हणून आम्ही नेहमीच सांगतोय की आदिवासी एकता परिषद म्हणून आम्ही देशात नाही जगात आम्ही आदिवासी म्हणून एक झालो तर आमची लढाई सक्सेस आहे. आणि आमच्या भविष्याचा आपला हाही विचार करतोय. आज आदिवासी समन्वयाच्या माध्यमातून आम्ही पूर्ण देशभर फिरतोय की एक दिवस असा आला पाहिजे की त्या दिवशी गोव्याला बोललो की आम्ही 11 करोड आदिवासी आहोत, ज्या दिवशी कमीत कमी 2 करोड आदिवासी आपल्याच गावाच्या ठिकाणी रस्त्यावर जेव्हा उतरतील आणि सांगतील सरकारला की आम्ही आदिवासी लोक आहोत आणि आमचे हक अधिकार आहेत ते आम्हाला दिले पाहिजेत, पैसा तुम्ही सोडून द्या, पण पाचव्या अनुसूचीची जी आम्हाला दिलेले हक्क अधिकार आहेत त्याची नीट अंमलबजावणी झाली पाहिजे. ह्यासाठी आपल्या सगळ्या लोकांनी पुऱ्या देशभरातून एक आवाज उठला तर निश्चितच सरकारला त्याचे कान उघड करता येतील. आणि त्यासाठी सगळे बसलेला असताना, मुख्यमंत्री पदावर बसलेला असताना जेव्हा दिवस कार्याचा वेळ आली तेव्हा नेमरा त्यांचं जे गाव आहे, मूळ गाव, तिथे आपल्या आदिवासी पद्धतीने त्यांनी ते सगळं दिवस कार्य केलं. आणि हा पूर्ण झारखंडचे, कारण प्रत्येकाच्या मनात असं होती, लाखो लोक त्या गावामध्ये गेले, भातात म्हणजे भाताची शेतं होती, त्या शेतामध्ये तुडवत म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की जर अशा वरच्या पदावरची लोक जर आपली संस्कृती पाहिजे, निश्चितच ते लोक त्याचा आदर्श घेतील अशा पद्धतीने. आणि जे आमचे मित्र आहेत त्यांच्याकडे गेलो, आज व्हाईट हाऊस म्हणून तिथे सांगितलं जातं, ज्या मंत्र्यांना तिथे बंगले मिळालेले आहेत ते जवळजवळ 17-17 करोड रुपयाचे आहेत. आणि त्या बंगल्यामध्ये त्यांनी जेव्हा गृहप्रवेश केला तेव्हा आपल्या आदिवासी पद्धतीने केला. त्यामुळे सगळे तिथले जे सचिव लोक ते आश्चर्यचकित झाले की आदिवासींची पण एक वेगळी रीतरिवाज आहे. मला एवढंच सांगायचं की जर जे आपण काही उच्च शिक्षित आहोत, मला एवढंच आहे की भले आपण किती शिकलो पण आपली मुळं विसरता कामा नये. हे मधून एवढंच मला सांगायचं.
धन्यवाद डॉक्टर.